फुगडीचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिते शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. एका फुलाच्या चार पाकळ्या दिसायला जरी वेगवेगळ्या, एकाच गंधात गंध पूजिते mangalagaur, पूजिते mangalagaur. हासरा नाचरा जरासा नाचरा, सुंदर साजरा श्रावण आला. हासरा नाचरा जरासा नाचरा, सुंदर साजरा श्रावण आला. माझं गौराईचं रूप कसं दिसत साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर.
आता बघूया साधी फुगडी, दंड फुगडी, कंबर फुगडी, भात काढणे, पदर फुगडी, गौरी अंगात येणे व पाठीवर घेणे.
चला कसं खेळूया, फुगड्या आपण खेळूया. चहा बाई चहा, गवती चहा, दत्तसाई ग्रुपमध्ये जागृती पहा. पहा बाई पहा खेळ मंगळागौरीचा, माध्यम खेळाचा जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा.
आता बघूया फुलपाखरू, एका हाताची फुगडी, चक्र आणि सोमोगोमू.
श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे, छान छान उडे.
आता बघूया बस फुगडी, तवा फुगडी, केरसुणी फुगडी, कंबर लवली आणि कोंबडा.
पिशी बाई पिशवी, नारळाची पिशवी, सिगारेट ऑन जळू दे मिशी, जळू दे मिशी.
आता बघूया गिरकी, झाडं व पिशव्या घेऊन घालतायत फुगडी आणि सरपट फुगडी.
झाडे आपण लावूया, प्रदूषणाला पळवूया, प्लास्टिक पिशव्यांना करूया टाटा.
मला सारखी भेटा,
सीमेवरी घुसखोरी कशी होते पाहू, कशी होते पाहू. दहशतवाद्यांची कंबरच मोडू, कंबरच मोडू. चला बाई काढू भिंतीच्या खुट्या, भिंतीच्या खुट्या. चला आपण लावू नवीन शक्तीचा गट्ट्या, शक्तीचा गट्ट्या. अगं नेहा, नाव घे पाहू.
घेते हा. दत्तसाईंच्या कलामंचावर आनंद घेतोय मंगळागौरीच्या तिसऱ्या पर्वाचा. दत्तसाईंच्या कलामंचावर आनंद घेतोय मंगळागौरीच्या तिसऱ्या पर्वांचा. साई लिंगायतांचं नाव घेते, आशीर्वाद राहो तुम्हा सर्वांचा.
अडवळ घुम, अडवळ घुम, शेतमालाला किंमत देऊ, किंमत देऊ. कृषी समृद्धी देशात आणू, देशात आणू. 1 2 3 3 4 लाडू झिम्मा खेळू ग आपण साऱ्या बहिणी ग.
1, 2.
आईने प्रेमाने वाढवले, बापाने जग हे दाखविले. अरे अरे माणसा विसरू नको, वृद्धाश्रमात टाकू नको, टाकू नको.
आता या खेळामधून आपल्या मैत्रिणी अवयवदान व रक्तदानाचा संदेश देत आहेत. मैत्रिणींनो विचार
विचार करा, अवयवदान फॉर्म भरा.
अवयवदान
देहाची शेवटी राख माती, देहदान विजय मृत्यूवरती. मानव धर्माचा ठेवून मान, अवयवदान श्रेष्ठ दान, रक्तदान श्रेष्ठ दान, नेत्रदान श्रेष्ठ दान. हटूश पानबाई हटूश, कॅशलेस व्यवहार करूया ग. हटूश पानबाई हटूश, डिजिटल आपण बनूया ग. हटूश पानबाई हटूश, अंधश्रद्धा निर्मूलन करूया ग. हटूश बाई बाई हटूश, रस्त्याचे अपघात टाळू ग.
आगोटाप
आगोटा मारीन म्हणते फेरफटका, जिमला जाईन म्हणते, व्यायाम मी करीन म्हणते, चिर तरुण राहीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा. गवळणीच्या घरी कान पाहिलं घरी, लोणी चोरी तो घागरी, लोणी चोरी तो घागरी, लोणी खातो हा श्रीहरी. लोणी चोरी तो घागरी, लोणी खातो हा श्रीहरी. गोफ विणू की गोफ विणू, या गसयानो गोफ विणू, या नीती नात्यांचा. भारत भूच्या कन्या स्मरतो वसाच लक्ष्मीचा. तलवारी परी आम्ही तळपतो, नीती नाती आम्ही जपतो. खेळ जिद्द आणि निष्ठेने या भारत भूला स्मरतो, या भारत भूला स्मरतो. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब पाणी वाचव ग पोरी, पाण्याचे मोल भारी. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझी ग सून तुझी ग आहे देखणी ग पोरी पिंगा, लेक माझा ग जावई तुझा ग आहे हँडसम ग पोरी पिंगा.
सुप सुप सुपल्या सुपाला घाली.
पाला घाली हे सुप कोणत्या राजाचं, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं. मला किल्ले हो वारसा यादीत, भगवा फडकवलं जगाच्या मातीत. हर हर महादेव, जय भवानी, जय घाल ग हिला शाळेच्या शाळेत, घाल ग हिला घाल.
जय शिवाजी.
मराठी आपली बोली हो, मराठीत लिहू मराठीत वाचू, मराठीचा अभिमान. घाल ग हिला मराठी शाळेत, घाल ग हिला घाल. अगं अगं सुनबाई, बचत गट करूया ग, करूया ग.
काय म्हणता सासूबाई? पण कशासाठी?
बचत गटामुळे एकत्रित महिला फुलती मने, आर्थिक उन्नतीचा मार्ग बने.
अहो आई, नाव घ्या बघू.
वटवृक्षाच्या पारंब्याप्रमाणे वाढो सामंत घराण्याच्या यशाची वेल. वटवृक्षाच्या पारंब्याप्रमाणे वाढो सामंत घराण्याच्या यशाची वेल. दीपक लिंगायतांचं नाव घेते, खेळताना मंगळागौरीचा खेळ.
आठवडं केलं, घाटोडं केलं, गर्भातील बीज उमलू दिलं, मुलगी झाली लक्ष्मी आली, घरादाराची
आठवडा केलं, घाटोडा केलं, गर्भातील बीज झाली, घरादाराची भरभराट झाली.
या लक्ष्मीला आई वडिलांनी शिकवून मोठं केलं.
घाल
कोणी डॉक्टर तर कोणी कलेक्टर बनविलं. पण जेव्हा लग्न करायची वेळ आली तेव्हा हुंड्याची मागणी केली गेली. पण हुंडा देऊन सुद्धा सासरी तिचा छळ केला गेला आणि शेवटी तिची वैष्णवी हगवणी झाली. सावित्रीच्या लेकी आम्ही
सावित्रीच्या लेकी आम्ही खेळतो प्रीतीचं पान, इस्रोच्या या मोहिमेमध्ये स्त्रीचा आहे सन्मान. आई पण भारी तुझे भारी तुझे ग, बाई पण भारी तुझे भारी तुझे ग, आई पण भारी तुझे भारी तुझे ग, बाई पण भारी तुझे भारी तुझे ग.
खाडीपट्ट्याच्या विकासाबरोबरच परचुरीचा 100% विकास साहेबांनीच केला. स्वातंत्र्यानंतर जवळपास 6 दशकानंतर साहेबांनी हा मतदारसंघ निर्माण केला आणि पुढील 5 वर्षात परचूरकरांचं दुःख दूर करण्याचं काम केलं, ते म्हणजेच परचुरीचा पूल. पूल झाला, सर्वांगीण विकास झाला, पण पूर्वीचा होडीचा प्रवास आम्ही विसरलो नाही बरं का.
दर्यावरी आमची चाले होडी, घेऊन माशांच्या टोली, आम्ही आहोत जातीचे कोळी, आम्ही आहोत जातीचे कोळी.
कुटुंबाच्या सानिध्यात माहेरचा केला माहेरचा खेळ. मंगळागौरीच्या खेळात त्रिकुल लावा चौकोन लावा.
या मंगळागौरीच्या खेळामध्ये आम्ही वेगवेगळ्या 47 प्रकारांचे सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघूया सादरीकरणाचा शेवटचा प्रकार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं म्हणतात की सृष्टी स्थिती विनाशाय शक्तिभूते संवर्धने, अर्थातच निर्मितीपासून प्रलयापर्यंत पूर्ण सृष्टीचा आधार ही नारी शक्ती आहे आणि म्हणूनच भारतीय नारी शक्तीला, आदिशक्तीला विश्वस्थान मिळाले आहे. भारत माता की
वंदे.
मंगळागौरीच्या मुखावर आहे आनंदाचा भाव, मंगळागौरीच्या मुखावर आहे आनंदाचा भाव, सर्वांच्या आग्रहास्तव घेते अविनाशरावांचं नाव.
दिव्याने दिवा लावला की एक दीपमाळ तयार होते, तसेच फुलात फूल गुंफले की एक सुंदर हार तयार होतो, तसेच मैत्रिणींना मैत्रीण जोडली की एक दत्तसाई मंडळसारखा ग्रुप तयार होतो आणि ह्या ग्रुपमधील मैत्रिणी माझ्या आहेत हौशी, प्रसाद लिंगायतांचे नाव घेते मंगळागौरी कार्यक्रमाच्या दिवशी.
गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळशी, सहदेव भरतरांचे नाव घेते मंगलागौरीच्या दिवशी.
दत्तसाईबाबाच्या देवळात लावल्या ज्योती, संजय भरतांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
mangalagauri माते नमन करते तुला, विजयरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला.
दत्ताच्या पिंडीवर बेल घालते वाकून, संतोष भरतांचं नाव घेते सर्वांचा मान.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विनायकरावांचं नाव घेते मंगलागौरीच्या दिवशी.
पैठणी साडीवर शोभून दिसे ठुशी, दिनेशरावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी, मंगेश भरतरांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
सासर आहे छान, सासू आहे हौशी, दीपक भरतरांचं नाव घेते मंगलागौरीच्या दिवशी.
पुढचा संघ अनाऊन्स करायचा आहे. सर्व बसलेल्या महिला भगिनींना विनंती आहे की आपण कार्यक्रम बघत आहात. दिवा म्हणतो वाद दे, दिवा म्हणतो वाद दे. तुम्ही सर्वांनी या चांगल्या कार्यक्रमाला टाळ्यांची साथ दे. तरीही टाळ्या वाजत नाहीयेत.
निशा नारायण कळंबटे यांच्याकडून श्री दत्तसाई महिला मंडळ परचुरी हा जो आता कार्यक्रम झाला त्याच्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी सर्वांनी त्यासाठी टाळ्या वाजवा.
त्याचबरोबर अश्विनी अनंत कळंबटे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. यानंतरचा गट आहे श्री चौंडाई देवी महिला मंडळ कोंडे देवळवाडी यांनी मंचावर यायचंय. श्री दीपक लिंगायत यांच्याकडून सुद्धा या श्री दत्तसाई महिला मंडळ यांनी जो कार्यक्रम केला त्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. याचबरोबर श्री मंगेश कळमटे यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी पारितोषिक दिलेलं आहे, 200 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे, तर या सर्वांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. त्याचबरोबर सौ लक्ष्मी सुरेश कळमटे यांच्याकडून सुद्धा या कार्यक्रमासाठी पारितोषिक आलेलं आहे, तरी त्यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. यानंतर जय हनुमान सेवा मंडळ उमरे या संघाने बॅकस्टेजला आपली तयारी सुरू करायची आहे. तोपर्यंत जय हनुमान सेवा.